नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या आटपाडी सांगली पाच लाखाच्या मैदानामध्ये बरेच आपल्याला रथी महारथी दिसणार आहेत. तर मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत चार टॉप नंदींचे पैरे सांगणार आहे. पहिला म्हणजे सातारा एक्सप्रेस हरिण बलमाचा पैरा कोणासोबत असेल, तसेच मित्रांनो जो अर्जुन टॉपचा आहे त्या अर्जुनचा पैरा कोणासोबत असणार आहे, तसेच मित्रांनो जो मोठ्या मैदानाचा वस्ताद संबोधला जातो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा पैरा कोणासोबत असणार, तसेच मित्रांनो चटणी भाकरीचा पैलवान म्हणून संबोधला जातो घरनिकीचा राजाचा पैरा कोणासोबत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ह्या चार टॉप नंदींचे पैरे समजणार आहेत. तर भावांनो बरेच रथी महारथी दिसतील, पण मित्रांनो जे आपले आवडते टॉप नंदी आहेत ते तीन चार ते आपल्याला दिसणार नाहीत. तर ते कोणते म्हणजे एक म्हणजे मुंबईचा बिंजोडचा बादशाह मथुर दिसणार नाही, तसेच सध्या बैलगाड क्षेत्रामध्ये धुमाकूळ माजवतोय गाजवतोय असा म्हणजे घोटचा सर्जा देखील दिसणार नाही, तसेच मित्रांनो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन पण दिसणार नाही. हे तिन्ही टॉप नंदी आपल्याला उद्या दिसणार नाही. तर असो आता महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळतो, हे चार टॉप नंदींचे पैरे कोणासोबत. तर मित्रांनो प्रथम सांगतो सातारा एक्सप्रेस हरिणचा. सातारा एक्सप्रेस हरिण बलमाचा पैरा असणार आहे मोठ्या मै मैदानाचा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि बलमा ही जोडी उद्या पाच लाखाच्या मैदानामध्ये शंभर टक्के पलताना दिसणार आहे. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या मैदानातच टॉपला एकदम पळत असतो आणि बलमा देखील एक टॉपचाच नंदी, त्यामुळे ही जोडी एक टॉपचीच जमलेली आहे. ही जोडी मित्रांनो शंभर टक्के पळणार, रायफल आणि बलमाची जोडी. आणि दुसरी जी जोडी सांगतो ती मित्रांनो ते अंदाजितच असेल, बरेच जण म्हणत आहे त्यानुसारच मी सांगितलं आहे, अर्जुन आणि घरनिकीचा राजा ही जोडी देखील आपल्याला उद्या पलताना दिसू शकते. म्हणजे मी संभावित सांगितलं आहे, अर्जुन आणि घरनिकीचा राजा हा एक माझा अंदाज आहे. ही जोडी उद्या अंदाजित म्हणून पाच लाखाच्या मैदानात पलताना दिसेल, पण एवढं कन्फर्म आहे बलमा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही शंभर टक्के पलताना दिसेल. धन्यवाद भावांनो.